वाडी आणि अशोक सम्राटनगरमध्ये.
आमचे अ, पा सम्राट अशोकनगर आणि पाटीलवाडीत अशी अडचण आहे की गट्टू बसवलं नाही आहे.
हं.
नंतर अ, ग गटारीचं पाणी जात नाही, मच्छर वगैरे होत आहे आणि ते फवारा मारत नाही, काय काहीच करत नाही.
हां. हं. हं.
आणि हा जो रोड रोड केला आहे त्यांनी सम्राट अशोकनगरमध्ये, तर फक्त एकच त्यांनी लेप दिलेला आहे, काय नंतर काहीच नाही.
हां. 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 कधी झाला होता हा रस्ता? किती दिवस झाले याला?
आता मार्चमध्ये,
हां.
होळीच्या
सहा सहा सात महिने झाले तरी हा रस्ता अजून पूर्ण झाला नाही.
हां, होळीच्या अगोदर. नाही नाही नाही.
तुम्ही प्रशासनाला किंवा इथले माजी नगरसेवकांना सांगितलं होतं का?
मग सांगितलं, दोघं नगरसेवकाला सांगितलं, उल्हास भाऊलाही सांगितलं आणि सुहास भाऊलाही सांगितलं.
हां. हं.
नगर नगरपालिकेत बी कंप्लेंट दिली, काय त्यांना सांगितलं, पण ते बोलले की बा आता नवीन टेंडर मिळालं त्यांना की करू बा.
हां. हं. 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 हं.
काय
काय नेमक्या अडचणी काय येत आहे? त्रास काय होतो आता?
हा त्रास काय, चालताना मोटरसायकलवर पायी चालताना त्रास होतो लहान मुलांना मला.
हं. हं. हं.
काय
पडण्याची
काय?
मग गाड्या बी स्लिप होताना पडताना इथं काय रोडवर पडलेले दोन चार जणं, काय
हां. हां, हां. हां.
तर त्याकरता बा शासनाने हे केलं पाहिजे,
हां.
रस्ता मंजूर केला
मार्गी लावावं.
हं.
पाहिजे, मार्गी लावावा लवकर.
हं.
काय
बरं. पूर्ण आहे. काय सांगाल?
सहा सात महिने झाले.
जरा जरा जरा
गेल्या सहा सात महिन्यांपासून अ, या रस्त्याचं काम पेंडिंग पडलेलं आहे.
हं.
अ, इथले नगरसेवक जे आहेत ते देखील वार्डात अ, यायला तयार नाही आहेत, बघायला तयार नाही आहेत की रोडाचं प काय कुठे अटकलेलं आहे, की क- कामगार कुठे गेलेत.
हं. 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 हं.
तर नगरसेवकसुद्धा या वार्डात यायला तयार नाही आहेत.
हं.
अ, येण्या जाण्याला वाहतुकीसाठी खूप अडचणी येत आहेत आम्हाला या ठिकाणी.
हं.
गटरीचं काम
खरं तर अ, मोठ्या प्रमाणात पाणी साचलं इथं, डासांचा प्रादुर्भाव वाढतोय.
गटारीचं काम
फवारणी वगैरे ज- नगरपालिकेकडून केलंय?
काहीच नाही, एक एक एकदाही
फवारी येत नाही, काहीच
हं.
झाली नाही फवारणी.
अ, येत नाही. गटारी गटारीचे कामं देखील त्यांनी अपूर्ण ठेवलेले आहेत.
हं.
पाणी स साचलेलं आहे, रोगराई निर्माण होते.
हं. नाले सफाई झाली होती का म-
नाही,
नाही, नाले सफाई नाही,
एरियामध्ये?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. वार्डामध्ये अतिशय घ- घाणीचं साम्राज्य इथं झालेलं आहे.
तुम्हाला मी आता
हां,
हं.
आणि अम, आमच्या वार्डामध्ये पूर्ण न नगर प पट्टीसुद्धा आम्ही रेग्युलर भरणारे व्यक्ती आहोत, तरी देखील इथे वार्डामध्ये
हं.
पाणीपट्टी, नगरपट्टी,
अस्वच्छता आहे.
रस्त्याचं काम, गटरीचं काम
गटर.
रस्त्याचं काम अ, मुळे खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत या ठिकाणी.
हं.
घरासमोर त्यांच्या गटरीचं काम
हां, गटारीचं,
हं.
सुद्धा अपुरं ठेवलेलं आहे,
हां, अपुरं ठेवलेले आहे. काय
तुम्ही बघू शकता. इथं जवळच तुम्ही आता तुम्हाला धावतो आम्ही नाल्याची साफसफाई कशी झाली आहे तुम्हाला तेही धावतो.
हां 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 आणि हां मग हे पहा.
पाणी किती साचलेलं आहे, लोकांना किती आरोग्याचे प्रश्न आता निर्माण होत आहे. तर तुम्ही आता तुमच्या डो डोळ्याने कॅमेरा घेऊन चला, आम्ही धावतो तुम्हाला.
हां हां, हे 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 बी काढून घ्या ना फोटो.
हं.
हा
हे बा, हे समोर
हं.
हा बी, हां, गटारीचा काढून घ्या तो.
एक गटरीचं काम अपूर्ण झालेलं आहे पूर्णपणे.
हां, काहीच करता नाही ते.
इथं
हा बा, पाणी जात नाही आहे, काहीच नाही.
हं.
इथं पूर्ण गटरीचं काम अपूर्ण सोडलेलं आहे.
हा बा,
कधीपासून ओरड चालू आहे, त्या साईडला पूर्ण खोदून ठेवलेलं आहे, पण इथं रस्त्याला कुठले काम गट्टू बसवलं जात नाही.
फक्त हो फरशा टा फरशा टाकल्या त्यांनी, पण काहीच नाही.
हे बा, तुम्ही इथे पाहू शकता घाण किती अडकलेली आहे, घाणीचे
हा बा, इथं घाण अटकलेली आहे.
हं.
किती हे झालेलं आहे बघा,
हां
हं.
किती घाण आहे. प्रत्यक्ष इथं पाणी पास होत नाही, वास येतो लोकाला.
हां, फक्त त्यांनी हे टाकून दिलं, काय करू करू करून काय काहीच नाही.
हं.
आणि गट्टूही बसू.
हे बघा, साधारण लोकांना चालायला सुद्धा रस्ता नाही, पाण्यातून वाट काढावं लागते दर प्रत्येक वेळेस.
चालायला सुद्धा हे नाही पा, पारा पाण्याचं करावं लागतं का?
हे बघा, त्यांचा रोज रात्री येणं जाणं प्रवास त्यांचा प्रत्येक त्यांना असतो.
हा. शाळेची मुलं, कॉलेजची मुलं, काय काही सुविधा नाही, काही नाही, काहीच नाही.
शाळेचे मुलं. हे बघा, इथं
इथे बी.
हा इथं रस्ता खोदून ठेवलेला आहे. इथं कसं झाडाचं असं असतं की जेणेकरून वृक्षारोपण केलेलं आहे.
हा. रस्ता खोदून ठेवलेला आहे, काही सुविधा नाही, काही नाही, काहीच नाही.
सुविधा नाही इथं. गाडी म्हणजे काळजी सुद्धा इथं पडली. हे बघा, हे कुठल्या प्रकारची नाली साफसफाई आहे.
काहीच नाही. साफ
हे स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे.
हा साफसफाई नाही, काहीच नाही.
इथे डेंग्यू, मलेरिया वगैरे असे अनेक प्रश्न निर्माण होतात.
आणि झाडझूड तर नाही, मुळीच नाही इथं. झाडझूड बी करता नाही, काही नाही, काहीच नाही.
बघा, येणारे साफसफाई वाटते का तुम्हाला?
हा.
इथं रात्री काही महिला रोज कथा वाचन करत असतात
काय मंदिरामध्ये
मंदिरामध्ये.
काय नाही, काय नाही, पाच होती पाणी.
पाणी पास होत नाही, तुम्ही बघू शकता.
हां काय
नालेसफाई केल्याचं नगरपालिका म्हणते, मग इकडे झाली नाही का नगरपालिका?
नाही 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 आलेच नाही ते.
नगरपालिकेनं नाले सफाई या भागामध्ये केलेली नाही.
काय सांगते झाले ते.
केलेली असेल फक्त कागदापुरती केलेली असेल बस.
हा, कागदपत्र झाली त्यांची,
हं.
त्याचे इथं जे सी बी वगैरे का कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही, हे तुम्ही बघू शकता.
कागदावरच. हम्म. हा, आता प्र- हा काय पूर्ण
त्या पूर्ण जी ओपन जागा आहे याच्यामध्ये आता गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे.
पाणी साचले.
म्हणजे तुम्ही बघा आता इथं किती चिरवाळ हे लोक.
काय
नगर परिषदेने इकडे सुद्धा फवारणी सुद्धा केलेली नाही आहे.
काहीच नाही,
फवारणी कुठल्या प्रकारचं पावडर नाही मारलेलं आहे, काहीच नाही.
काही नाही, काही नाही,
म्हणजे काहीच सुख सुविधा उपलब्ध आहे.
काहीच नाही, काहीच नाही. का वहिनी, या वहिनी.
हा इधर हे रस्ते अपुरे कशामुळे वाटताय?
पैसे दिले नसतील ना ठेकेदाराले,
म्हणून हे रस्ते अपुरे वाटतात.
मग बरेचसे अपुरे गेले, काही पुरे आहे, काही अर्धे आहे.
बरं, तुमच्या भागात गट्टू बसवले का?
हा
गट्टू बसवले का? गट्टू साईडचे फ्लोअर बॅग.
गट्टू काय हा हे अर्ध हे ओळखेलं सोडून दिलंय.
संताप वाटतो का या गोष्टीचा? संताप होतो का?
संताप संताप तर दुनिया भरसा मला काय करसान
नगरसेवक
आपल्या एकट्यानं काय करा.
एकट्यानं आवाज उठवला की होतं,
हा एकट्यानं होतं का काही?
मग आवाज उठवला की होतं, आवाज उठवला पाहिजे.
हा मग सर्वांना द्यायला पाहिजे, एकांना नाही.
नियोजन केलं की होतं ते. राहिलाय. रोज संध्याकाळी त्यांना इथं महादेव मंदिरावर कथा वाचन करायला जावं लागतं आणि त्यांना रोज ज्या गोष्टीचा रोजच्या रोज सामना करावा लागतो. मागे इथं एक आजी पाय घसरून पडली, त्यांचा पाय थोडक्यात वाचवला. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की ते आजींचं नशीब की ते त्यांचा पाय पूर्णपणे मोडलेला नाही आहे. तुम्ही कसं वाटतं मावशी हे?
हो, एकदम बिकट परिस्थिती वाटते. येणाऱ्या जाणाऱ्याला खूप त्रास होतोय. आम्हाला पण खूप त्रास होतोय. येणं जाणं भरपूर मुश्किल झालं आहे.
ओके, पॉज करा म्हणून आम्ही स्थानिक नगरसेवकांनाही सांगितलं तर स्थानिक नगरसेवकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचं एका महिन्याच्या आता आम्ही काम करून देऊ, पण आता सुद्धा हे कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. काही दिवसापूर्वी सुद्धा आम्ही नगर परिषदेमध्ये जाऊन जाऊन साहेबांना निवेदन देऊन आलो आहे, तरी इथं लक्ष द्यायला कोणी येत नाही आणि कोणीही बघत नाही.
यार कसं वाटतं
माती टाकून देणं काय आहे?
रस्ता कसा वाटतो आपल्या कॉलनीचा?
आपला कॉलनीचा रस्ता म्हणजे रस्ता आहे.
हा, हे रस्ते अपुरे कशामुळे वाटताय?
रस्ते बनवले आहे ना, पैसे दिले नसतील ना ठेकेदाराले, मग बरेचसे अपुरे गेले, काही पुरे आहे, काही अर्धे आहे.
म्हणून हे रस्ते अपुरे वाटतात. बर, तुमच्या भागात गट्टू बसवले का?
हा
गट्टू बसवले का? गट्टू साईडचे फ्लोअर बॅग.
गट्टू काय? हा, हे अर्ध हे ओळखेलं सोडून दिलंय.
संताप वाटतो का या गोष्टीचा? संताप होतो का?
संताप संताप तर दुनिया भरसा मला काय करसान?
नगरसेवक
आपल्या एकट्यानं काय करा?
एकट्याने आवाज उठवला की होतं,
हा, एकट्यानं होतं का काही?
मग आवाज उठवला की होतं, आवाज उठवला पाहिजे.
हा, मग सर्वांना द्यायला पाहिजे, एकांना नाही.
नियोजन केलं की होतं ते.